माळेगाव येथे शासकीय पथकावर हल्ला प्रकरणातील आरोपीने केले विष प्राशन, अटकेच्या भीतीपोटी उचलला पाऊल. मोताळा तालुक्यातील माळेगाव येथील वन जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या वन विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या पथकावर हल्ला करण्यात आला होता. यात अनेक शासकीय वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात हल्लेखोरावर गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपी असलेल्या आदिवासी समाजातील व्यक्तीने काल रात्री विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला असून बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यावर उपचार सुरू असल्याची माहिती नातेवाईकांनी आज 29 जुलै रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास दिली आहे. वन जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी मोठा फौजफाटा माळेगाव येथे पोहोचला होता. त्यावेळी पोलीस व वन कर्मचारी आणि आदिवासी यांच्यात संघर्ष झाला होता. यात मोठ्या प्रमाणात जवान जखमी झाले होते. शासकीय गाड्यांची तोडफोड देखील करण्यात आली होती. या प्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात जवळपास 26 आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी 8 आरोपींना अटक केली आहे. अजूनही पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन राबवले जात आहे. यातील फरार आरोपी भीमसिंग गायकवाड यांनी अटकेच्या भीतीने कीटकनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा आरोप होत आहे. सध्या आरोपी गायकवाडवर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याने विषप्राशन करण्यापूर्वी सुसाईड नोटसुद्धा लिहिलेले आहे.
काय झालेलं आहे?
हे माझे पती आहे. यानं औषध घेतलं. आमचे घरं दारं मोडले, घरात घुसून मारलं पोलीसवाल्यानं, फारटवाल्यानं. त्याच्यामुळं यानं औषध घेतलं. हे घर औषध जंगलात राहताना औषध घेतलं. घरी आले, मला म्हटलं जमा कर, मी औषध घेतलं. मी जमा ना केल्यानंतर मी ना सरकारी दवाखान्यात आणलं आणि भरती करून दिलं.
त्यांनी काही चिठ्ठी लिहिली होती वाटतं.
हा, चिठ्ठी लिवेल होती त्यानं. ती चिठ्ठी मी दाखवू शकते का?
बरं, आता त्याच्यानंतर काही पोलीस वगैरे आले होते का?
नाही, पोलीस वगैरे कोणीच नाही अजून. काहीच कारवाई नाही करू राहिले माझ्या नवऱ्याची.
ते जी घटना घडली होती अतिक्रमणाच्या दिवशीची, जे संघर्ष झाला होता, त्या दिवसपासून हे कुठे होते मग?
हा. हे जंगलात होते ना. ते लोकांना दबदबाच तसा आणला होता ना, घरात घुसून मारत होते ना ते लेकरं बाळा सगळं.
कोण?
फारटवाले आणि पोलीसवाले.
काही दिवसापूर्वी माळेगाव इथलं अतिक्रमण फॉरेस्ट डिपार्टमेंट ऑफिसर आणि पोलीस प्रशासन यांनी दमदाटी करून काढलं आणि त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर असल्या कारणाने त्यांनी त्या गोष्टीचा उद्रेक केला. पण आता त्या घटनेचा एवढा उद्रेक होऊ राहिला की ते पोलीस प्रशासन आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट हे घराघरातून आदिवासी लोकांना काढून मारहाण करत आहे. त्या धाकापोटी आमचे काही आदिवासी बांधव हे जंगलाने पळत फिरत आहे आणि त्यांच्या धाकापोटी त्यांनी आता हे सदर जो काय नाव याचं गायकवाड म्हणून नावाचे व्यक्ती आहे, त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काल रात्री 9-10च्या सुमारास जंगलामध्ये विष प्रशासन केला आणि घरी आले आणि बायकोला त्यांनी सदर घटनेची माहिती दिली की बुवा मी असं असं प्रकारचं कृत्य केलं आहे आणि आता मला पोलीस स्टेशनमध्ये जमा करा. आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये न जाता सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना तत्काळ भरती केलं आणि त्यांची कंडिशन ही क्रिटिकल आहे, कारण त्यांनी रात्रीपासून औषध प्रशासन केल्यामुळे त्यांचं ते विष हे रक्तामध्ये गेलेलं आहे. त्या रक्तामध्ये गेल्यामुळे त्यांना मेडिकल रिपोर्ट आल्याशिवाय त्यांच्यावर उपचार होऊ शकत नाही. परंतु त्यांना जर अशाही परिस्थितीत जर झटके आले तर ही ICUमध्ये भरती करणं पडेल त्यांना.
तुमची काय मागणी आहे?
आता सदर घटनेचा तर आम्ही पोलीस प्रशासन आणि सरकारचा जाहीर निषेधच करणार आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रातून आम्ही आदिवासी समाज एकजुटीने मोर्चे व आंदोलन करणार आहे, कारण दुसरा पर्याय तर आमच्याजवळ राहिलाच नाही.